नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevanekrangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आपल्या आठवणींच्या कविता संग्रहामध्ये आज मी सर्वांच्या मनाला भावणारी आणि शाळेतली एक आठवण कुसुमाग्रजांची कणा ही कविता घेऊन आले आहे. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसांवरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. मित्रांनो, कुसुमाग्रजांची ही कविता आपल्याला एवढंच सांगून जाते की अडचणीमध्ये असणाऱ्या माणसाला पैशांची गरज तर असतेच, परंतु त्याही पेक्षा सर्वात जास्त गरज असते ती म्हणजे माणुसकीने दिलेल्या आधाराची. आता सध्याच्या काळामध्ये ही कविता तुमच्यासमोर घेऊन येण्याचा माझा उद्देश एवढाच की सध्या कोरोनाजन्य स्थितीमध्ये माणुसकी हरवल्याचं दर्शन पदोपदी आपल्याला पाहायला मिळतंय. तुमच्या पैशाची त्यांना गरज नाहीये, तर त्यांना गरज आहे तुमच्या आधाराची, तुमच्या सहानुभूतीपूर्वक वागण्याची. धन्यवाद मित्रांनो. आमच्या आठवणीतील कविता संग्रहामध्ये तुमच्या आठवणीतील एखादी कविता समाविष्ट करायची असेल तर आम्हाला नक्की कळवा. तुमच्या नावासह आमच्या चॅनलद्वारे ती प्रसिद्ध केली जाईल. यासाठी माझा मेल I D me description बॉक्समध्ये दिला आहे. त्याचबरोबर तुमच्या स्वलिखित कविता देखील आम्ही आमच्या चॅनलवर समाविष्ट करू. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आठवणींच्या कवितांसह. तोपर्यंत पाहत रहा Jeevanekrangmanch.